Welcome back to our channel. So आजचा व्लॉग असा आहे की मम्मीला आज डिस्चार्ज मिळणार आहे. सो आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला आलो आहे. फर्स्ट आम्ही पेट्रोल भरतो इथे. बघू शकता किती लाईन आहे. आणि मम्मीला डिस्चार्ज मिळणार आहे, बेबीसुद्धा घरी येणार आहे आणि मम्मीसुद्धा घरी येणार आहे. सो चला, आम्ही फक्त पेट्रोल भरतो, मग आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. बेबीची ब्लड टेस्ट करायची आहे आम्हाला कावीळची, कारण की तोंड जरा असं वाटतंय आम्हाला. सो आम्ही ब्लड टेस्ट करणार आहे बेबीची. मग त्यानंतर मग रिपोर्ट लगेच येणार आहे 2-3 तासांनी. सो मग आता त्यानंतर मग आम्ही जाणार फुलं घ्यायला. पप्पा is on here. आणि फुलं घेऊन झालं की आम्ही घरी डेकोरेशन करणार. समुद्र पिऊ माऊ आहे की नाही मला माहिती नाही, पण समुद्र असेल I think so. So आम्ही डेकोरेशन करणार आहे. मग मम्मी पप्पानी घरी येणार आहे. मग आम्ही तुमच्याशी गप्पा मारू खूप साऱ्या. सो तोपर्यंत भेटते नंतर. बाय. सो गाईज, आम्ही खाल्लं वगैरे आणि आता आम्हाला रुमाल घ्यायचा आहे. त्यावरती बेबीचे असे पाय चेपणार आम्ही. सो त्यासाठी तो आपण आता आणला. आम्ही खाल्लं वगैरे आणि बलून्स वगैरे आम्ही घेऊन आलो. सो भेटते नंतर, बाय.
चांगलंच बुवा बोला नारळ फोडाय.
अवनी कुठे गेली? झाकली ग याच्यात पूर्ण.
बापरे, एसी तरी लावले का?
ठाकोळा झाला.
लावले नशीब. तुला वजन मारणार तर.
जयश्री.
कपडे काढ बाहेर.
दे ना आता मला धरू दे.
भारी केलंय.
मला दे.
थांब आवनी, थांब, काही नको करू.
अवधर.
आधी हळदी कुंकू लाव. हा, आधी हळदी कुंकू लाव तिला.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
मी सुद्धा ओरडणार हा.
ए थांब जरा. अंगठी आहे का तसं? तिला फक्त तिला नको.
ए सदा काकी मध्ये गेली. हॅलो.
वा.
फेस नाही दिसला पाहिजे.
ते घे आता भाकरीचा तुकडा. आधी भाकर हे कर आणि पाणी पायावर टाक थोडस.
पाणी पायावरती ठेवू ना.
हा.
बेबीच्या welcome साठी.
मग
ती रोबोट आहे.
हे कर सॉक्स सॉक्स
कावळा
कशी काय?
वाव.
आली
बघा पहिली ठेवायचा फोटो काढण्यापुरता.
घराला पाहायला वारी तिची लक्ष्मी येणार ती तुझी. हा.
हे व्हिडिओ काढला का तू?
दोघं दोघं असू दे, असे असे बुडवायचं.
ते ना ठेवा ना, ठेवा ना खाली. उडवा दे व्यवस्थित दोन्ही पाय.
थांब थांब, हानी होतील ते करते.
हा, करा व्यवस्थित.
आणि तिला रडू दे जरा आजच्या दिवस.
रडू दे, रडू दे, रडू दे, आवाज रडू घरात.
ये.
ए, तिच्याकडे दे आता, तिला येऊ दे ना घेऊन.
थांब ना, तू ये, तू ये. थांब थांब. मम्मा रे.
हा.
त्या व्हाईट वर नाही.
माझ्या मुलाने जरा.
हा, ये ना याच्यावरून पावलं हे करून ये याच्यावरून चालत. हा.
तिकडून घे ना समोर.
हा, तिला पण घे ना, तिला पण घे.
समोर ना, समोर.
हा, ए अक्षय, तू पण ये असं चालत.
नाही, ठीक आहे, तुम्ही जातो.
हळू. त्या व्हाईट वर नाही.
हा.
काय नाही नाही, ठीक आहे असं.
अरे तू इकडनं ये ना.
वहिनी, तुला तिथं ठेवायला तिला त्या व्हाईट वर ठेव, उभी ठेव, उभी ठेव तिला, उभी ठेव.
तिला काय बुके द्यायची ना दोघींना. ये ना असं. काय टिपके लावून द्या ना बोटांची मस्त.
थांब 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 थांब.
केली. तू फुलं फोडले.
हा, पाच टिपके.
तू फुलं तोडली.
बालका लाव ना इथं बोटांना असे.
करू.
बाळाचं स्वागत तर खूप छानरित्या झालं. मला वाटलं नव्हतं इतकं छान असं स्वागत होईल, कारण का करायला कोण नव्हतं, पण संडे होता त्याच्यामुळे सगळ्यांना सुट्टी होती आणि सगळेजण आले होते छानपैकी सजावट करण्यासाठी. आणि त्याच दिवशी पाचवीसुद्धा होती. सो दुपारी घरी आल्यानंतर खूप गोंधळ होता, कारण उशीरच झाला होता घरी यायला त्यामुळे. आणि मग संध्याकाळी लगेच सामान वगैरे आणायचं होतं, मग ते सगळं अक्षयनी सामान वगैरे आणलं आणि मग संध्याकाळी बाळाची पाचवी केली. आणि दुसऱ्या दिवशी लगेच अवनीचा बर्थडेसुद्धा होता 5 मेला. तर मग जास्त मोठं सेलिब्रेशन नाही करता आलं, कारण का आम्ही त्याच दिवशी आदल्या दिवशी घरी आलो होतो, त्याच्यामुळे करण्यासारखं काही नव्हतं. पण तिचा बर्थडे करायचा होता छोटासा, म्हणून मग केक वगैरे अक्षयनी आणला होता. आणि आता इकडे ना मला माझी ओटी भरतात. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते पाचवीची, तर आमच्यामध्ये अशी पद्धत आहे आणि आम्हालाही माहिती नाही आहे ॲक्च्युली. आता ही माझी मावशी आहे, तर ती सगळं करते तिच्या पद्धतीने, म्हणजे तिला जे माहिती आहे तसं. तर असं साध्या पद्धतीने आम्ही पाचवी इथे केलेली आहे आणि संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन होतं, नाईट बर्थडे सेलिब्रेशन. आणि दुसऱ्या दिवशी पण छोटासा केक आणला होता तिच्या बाबांनी आणि पप्पांनी, सो ते सुद्धा केलं. आणि खूप म्हणजे हॉस्पिटलमधूनच आली होती म्हणून साडी वगैरे काही नेसली नव्हती, तशावरतीच पूजा केली, कारण सगळे बोलले की राहू देत, ऑपरेशन झालं होतं, एकदम मला उठता बसता येत नव्हतं. आणि आता पण आवाज थोडा माझा डलच आहे, कारण का अजून बरं नाही वाटत आहे, फक्त 15 दिवसच झालेत सीझर होऊन, तर त्याच्यामुळे मग जास्त व्यवस्थित म्हणजे असं बरं वाटत नाही आहे. पण हा आता ब्लॉग खूप उशिरा येणार आहे पाचवीचा, त्यामुळे म्हटलं की एडिटिंग करून टाकते. आणि अख्खा दिवस माझ्या बाळामध्ये कसा जातो समजतच नाही. सकाळची सकाळ होते आणि कधी रात्र होते हे कळतच नाही त्यामुळे. आणि आता ही एक प्रथा आहे बाळाला असं झोपवून करायची, तर सो ती बघा.
ए, ते धुपाचं भांड हवं होतं ना मावशी.
हे रडत पण नाही. काय नाही. बस ग ताई.
दे इकडं, दे इकडं.
May God bless you. May God
नाही, राहू दे, थांब.
बस बस अक्षय.
कॅमेरामॅनला काहीतरी भरवत आहे.
बस बस, झालं. थांबा, केक घ्या रे, बसा.
इधर.
ए भाई का दे. याच्यात आहे का काही अजून?
नाही,
झाला की फुटला ना.
आवाज नाही दिला.
जेवण बनवता येतोय. पहिला पुन्हा ते पहिला ते अक्षयकडे चालले. अक्षयने खुणावलं ना. आले, आले, आले. आता जेवून आले.
काय बाबू, बाबू काली झाली ना तू?
ए पुन्हा कुठे गेली?
प्रिया कुठे गेली?
तिला आज नको.